नमस्कार, आज मी केलेला आहे अंडा मसाला. बघा, मी चार अंडी घेतलेली आहेत. त्याला मिरची पावडर आणि बारीक साखर लावून घेतलेली आहे. अंड्यांना मस्त कोट करून घेतलेला आहे. कढईत तेल तापत ठेवणार आहे. कढईत तेल तापलं ना मग ती अंडी आहेत ना कोटिंग करून घेतलेली ती त्यात फ्राय करून घ्यायची आहेत. बघा, मी अंडी आता फ्राय करून घेते. अशी जर अंडी फ्राय करून घेतलीत ना तेलात तर त्याची टेस्ट खूप छान लागते बघा. तुम्ही असं करून बघा एकदा. अंड्यांना टोच्या मारून घ्यायच्या खरं काटेच्या चमच्यानं, नाहीतर अंडी फुटू शकतात. कांदे घेतलेले आहेत चार आणि टोमॅटो दोन, ते चिरून घेतलेले आहेत बारीक. आता तेलात की नाही जिरे टाकायचे आहेत. जिरे तडतडले की नाही मग दालचिनी टाकायची आहे आणि मसाला वेलदोडा टाका टाकायचा आहे. मग कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा. कांदा भाजत आला की मग टोमॅटो टाकायचा. टोमॅटो पण मस्तपैकी परतून घ्यायचा. बघा, मी टोमॅटो पण घातलेला आहे. आता ते झाकून ठेवायचं. बघा, तेल सोडलेलं आहे टोमॅटोनं आणि कांद्यानं. आता त्यात मिरची पावडर घालायची आहे आणि घरगुती कांदा लसूण मसाला आहे ना तो सुद्धा त्यात घालायचा आहे. बघा, एकीकडे मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. हा घरगुती का कांदा लसूण मसाला आहे, तो सुद्धा घातला आहे मी. आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे.
आणि ह्यात ना उकळलेलंच पाणी घालायचं, गार पाणी घालायचं नाही अजिबात. मीठ घातलेलं आहे बघा, बेसन घातलं आहे, सॉरी बेसन घातलेलं आहे मी थोडंसं. बेसनामुळं ना ग्रेव्हीला असं दाटसरपणा येतो. बेसन भाजून घालायचं. आता उकळलेलं पाणी घालते मी त्यात आणि आपल्याला कशी कन्सिस्टन्सी हवी आहे तसं घालायचं. मीठ जरा मला कमी वाटलं म्हणून मीठ मी परत घातलेलं आहे. आता झाकून ठेवायचं ते. आता त्यामध्ये अंडी सोडायची आहेत. मग आपली अंड्याचा मसाला तयार आहे खाण्यासाठी. तुम्ही ट्राय करून नक्की बघा.